नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रातल्या काही ताज्या घडामोडीवर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मी न्यूज मराठवाड्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्याशी काही बोलण्याचा प्रयत्न करत असतो. एक पत्रकार म्हणून काम करत असताना काही अनुभव आपल्याला आपण दररोज घेत असतो आणि अलीकडच्या काळामध्ये प्रिंट मीडियाप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडियाला महत्त्व मिळालं, त्याचबरोबर सोशल मीडियाचं देखील महत्त्व वाढलं आणि सोशल मीडियाचं जे प्रस्थ निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत असतो. पत्रकार देखील सामान्य माणूस असतो, तो त्याला काही इतरांपेक्षा वेगळे अधिकार आहेत अशा प्रकारचं काही नसतं. केवळ एक सातत्यानं समाजहित म्हणा किंवा शासन आणि जनतेच्यामध्ये एक दुवा म्हणून काम करण्याचं संधी पत्रकाराला मिळत असते. अनेक वरिष्ठ अधिकारी असतील, वरिष्ठ राजकारणी असतील, यांच्यासोबत विचारविनिमय करणे, चर्चा करणं, एखाद्या प्रश्नासंदर्भात मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणं, अशा प्रकारचं स्वातंत्र्य पत्रकारांना असतं, जे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून आपण त्याचा उपयोग करत असतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं स्वातंत्र्य हे सर्वांना आहे. जसं सामान्य माणसाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे तसंच पत्रकाराला देखील आहे. आणि या सगळ्यांचा समाजहिताच्या अनुषंगानं वापर करणं हे पत्रकाराचं समोरचं उद्दिष्ट असतं. आणि अलीकडच्या काळात राजकारणाच्या राज राजकारणाचा वर्चस्मा आपल्या जीवनशैलीवर वाढलेला आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये याचा अनुभव आपण जास्त प्रमाणात घेतो. शहरामध्ये राजकारण हे केवळ निवडणुकांपुरतं म्हणा किंवा एखाद्या कामाच्या अनुषंगानं त्याचा अनुभव लोक घेत असतात, परंतु आपण ग्रा ज्या भागामध्ये ग्रामीण परिसरामध्ये राहतो या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आपण अनुभवत असतो. मग तुळजाभवानी देवीचं मंदिर असेल किंवा तुळजापूर तीर्थक्षेत्र विकासाचा आराखडा असेल किंवा या परिसरामध्ये होणाऱ्या काही सामाजिक सांस्कृतिक घडामोडी असतील, या सगळ्यांच्या मुळाशी राजकारण दडलेलं आहे.
या बदलत्या राजकारणामध्ये आपण मागच्या पाच सात वर्षामध्ये एकमेकांना बघून घेण्याची जी भाषा वाढली त्याच्यामधून राजकारणाकडं बघण्याचा महाराष्ट्रातील जनतेचा दृष्टिकोनच बदलून गेलेला आहे. एका बाजूला आपण म्हणतो की हे वरिष्ठ राजकारणी मंडळी जे मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये कामकाज करतात किंवा त्या त्या पक्षाचं नेतृत्व करतात किंवा आपल्या जिल्ह्याचं, तालुक्याचं नेतृत्व करतात, ही सगळी मंडळी वरच्या पातळीवर एकच आहेत. ते कधी कोणाला सोबत घेतील, कधी कोणाच्या पासून फारकत घेतील हे सांगता येत नाही. आणि आजचा व्यवहार पाहता ते जनतेचं मत खोटं आहे असं नाही. आपण आता या शिवसेना फुटीनंतरच्या परिस्थितीकडं जर नंतरच्या परिस्थिती परिस्थितीवर जर भाष्य करू लागलो तर आपल्या प्रतिक्रिया देखील तेवढ्याच तिखट आहेत की आपल्याला हे मान्य नाही एखादा पक्ष फुटला किंवा फोडला. आजपर्यंत हे आपण अशा प्रकारचं कृत्य अनुभवलेलं नाही. त्याच्यामुळं त्याच्या संदर्भात समाधान करणं कठीण आहे. मनावर धोंडा ठेवल्यासारखी परिस्थिती सगळ्यांची आहे. ज्यांचा पक्ष फोडला त्यांची जशी स्थिती आहे तशीच परिस्थिती जनतेची, सामान्य माणसाची आहे. कारण आपण यापूर्वी शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि नंतरच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असे पक्ष अनुभवलेले आहेत. आणि या पक्षाच्या सोबतचा जो जनाधार आहे किंवा त्या पक्षाची जी काही सवंगडी आहेत, कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्या भोवती एक वर्तुळ होतं. काँग्रेसचं एक वर्तुळ आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं एक वर्तुळ आहे, भाजपचं एक वर्तुळ आहे, शिवसेनेचं एक वर्तुळ आहे, शेतकरी कामगार पक्षाचं एक वर्तुळ आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं वर्तुळ आहे, वंचित बहुजन आघाडीचं एक वर्तुळ आहे. या राजकीय वर्तुळाबरोबर काही वैचारिक देखील वर्तुळ वर्तुळं असतात. जसं की डाव्यांचं वर्तुळ असेल, उजव्यांचं वर्तुळ असेल, हिंदुत्ववाद्यांचं वर्तुळ असेल, हिंदुत्ववादाला विरोध करणाऱ्यांचं वर्तुळ वर्तुळ असेल, देव मानणाऱ्याचं वर वर्तुळ असेल, देव नाहीच असं म्हणणाऱ्याचं वर्तुळ असेल.
या सगळ्यांच्या भोवती आपण आपली विचारधारा घेऊन जात होतो. परंतु एकनाथ शिंदेंचं बंड असेल आणि अजित पवारांचं बंड असेल, या दोन राजकीय घडामोडी ज्या घडल्या त्याच्यामुळं सामान्य माणसाचं हे वर्तुळ जे होतं ते वर्तुळ उद्ध्वस्त झालेलं आहे, विचारधारा उद्ध्वस्त झालेली आहे. त्या ठिकाणी मर्यादा देखील उद्ध्वस्त झालेली आहे, सभ्यता उद्ध्वस्त झालेली आहे. लोकसभा पार पडली, लोकसभेचा निकाल लागला आणि दीड महिने जवळपास शांतता पसरली. अनपेक्षित निकाल लागला. कुणाच्या जागा घटल्या, कुणाच्या जागा वाढल्या, कुणी किती जागांचा वादा केला आणि किती जागा मिळाल्या, गॅरंटी असेल किंवा अन्य निवडणुकीच्या घोषणा असतील, या सगळ्या आता पडद्याच्या मागं गेलेल्या आहेत. कारण पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या मार्गाने आपण चाललो आहोत. लोकसभेची ती द्विधा मनस्थिती आता संपून गेली आहे. राजकीय पक्षाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सामान्य माणसाचा लोकसभेपूर्वीच बदललेला होता, बदलून गेला. आजही विधानसभेमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय होईल सांगता येत नाही. काहींनी सांगितलं लोकसभेला जसं झालं तसं विधानसभेला होणार नाही, होऊ शकत नाही. काहींनी सांगितलं पुन्हा धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही, धक्का बसणार. परंतु ती परिस्थिती आणखीन थोडी लांब आहे.
या विधानसभेच्या मार्गावर जात असताना मित्रांनो, पुन्हा आपल्यासमोर कडवी झुंज, ते राजकारण आपल्यासमोर येणारच आहे. परंतु आता एक नक्की आहे की जशा लोकसभेला मोठमोठ्या घोषणा झाल्या तशा घोषणा विधानसभेच्या निवडणुकीत होणार नाही. तरीही बघूयात कोणत्या मार्गाने आपण चाललो आहोत आणि कुठेपर्यंत पोहोचणार आहोत. या सगळ्यांची गोळाबेरीज उमेदवार नक्की झाल्यानंतर होऊ शकते. आजच्या स्थितीला आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.